पवार मी केलेल्या विकास कामांची पाहणी करण्यासाठी येत असल्याचा टोला भाजपचे माजी आमदार ram satpute यांनी लगावला आहे. गेल्या पाच वर्षात एकवीस कोटी एकोणनव्वद लाख रुपयांची विकास कामं मारकडवाडीमध्ये झालेली आहेत, ती पाहावीत आणि मोहिते पाटलांनी बुडवलेल्या संस्थाही पवारांनी पाहाव्यात असं आव्हान यावेळेस सातपुतेंनी पवारांना दिलंय. तर आपल्या ट्विटमध्ये ram satpute यांनी नेमकं काय म्हटलंय पाहूयात. ram satpute आपल्या ट्विटमध्ये म्हणतायत, उद्या मारकडवाडीत शरद पवार साहेब मी केलेल्या विकास कामांची पाहणी करायला येणार आहेत. माननीय पवार साहेब, मारकडवाडीमध्ये आम्ही बोटिंग केलेलं आहे, त्याचा पण आपण लाभ घ्यावा. उद्या येणारच आहात तर मोहिते पाटलांनी बुडवलेल्या पतसंस्था अकलूज परिसरातील शेतकऱ्यांच्या.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.